दाखवते, चालू कर ना.
नमस्कार, तुम्ही मला कधी बघितलं नसेल. मी मी या चॅनलच्या
मी आहे बबलू.
नमस्कार, बबलू
ओनरचा भाऊ आहे.
बोले माझ
भाऊ आहे आपले, ते
आज आज इथं आम्ही अ, मराठी नवीन वर्षाचा सण
सण साजरा करतोय.
बोले माझ चार नाही आलो
साजरा करणार आहे. हे आमचे गोकुळ भाऊ अ, आज काठी काठी दूर राहिले ते.
येतोय. हे बघा किती किती उंच काठे
जी काठी आम्ही वापरणार आहे ती आखी ढगाला ते टेकू राहिली. तुम्ही बघू शकता.
बघायला नाही.
माझं नाव सार्थक आहे.
लक्षात
आणि आता आपल्याला काठी बेटी धुवून घेतली,
आता का काठी धुवून घेतली, आता आप- आपल्याला तिला सजवायचंय.
जर तू घे चल.
तिला साजवायचंय. आणि बबलू भाऊनी आंघोळ केली ना सकाळ सकाळी, ती लगेच चालली दोन ठिकाणी. आता आपल्याला ना सकाळ सकाळी उठला, एवढं लेट झालं आज थोडं उठायला नाही, आंघोळ
तुम्ही बघू
तिकडे
बिंघोळ राहते.
शकता.
खिडकी कर.
आणि आता य- आपण गुढी उभं राहिले. हा ना बबलू भाऊ, बबलू भाऊ मोकर कष्ट करताय बा.
हा,
ए आणि चल बोले धर तू आता.
या बबलू भाऊ मोर तुम्ही
आलो आलो.
नाही.
आपलं सगळंच मोठं राहते काय.
तुम्ही या अँगल ना चांगला उजडी. अरे बबलू भाऊ घ्या तुम्ही हातात, कसं आहे अँगल चुकतोय.
ए तू फीस बीस आणि इकडं.
हे आमचे गोकुळ भाऊ, मागाशी चेहरा दिसला तुमचा.
नाही नाही मागून घेऊ मा.
हे आम्ही आता लिंबाचा पाला लावलाय बघा, तुम्ही बघू शकता.
गोडी उभं राहील आजीची एकटीचीच उभं राहिली आजी पा. सुतळी बितळी पीस बीस बांधलाय, गाठी का गाठी बांधल्या आजी.
तिच्या नावावर सात सात हजार
आणि गल्लास ठेवले,
सात हजार आठशे व्ह्यूज
ग- गल्लास बिल्लास ठेवले, गल्लास ठेवलाय वरती. आणि बंगल्यावर लावून द्यायचे आपल्याला.
आजीने बनवली चपाती एवढी मोठी
आणि गाठी लावून दिले बघा या ठिकाणी पिवळ्या पिवळ्या आजीचे पा.
समजेलच नाही पाहिजे.
थांब, सुतळी बितळी बांधली आता, कुकू बिकू लावायचंय.
मला खूप
हा ना बबलू भाऊ या इकडं.
नुसते ऍड लागत.
गरज नाही आपल्याला.
आजी आता ना
ए बबले
आजी हळदी कुंकू राहू राहिले आजी.
हळ हळद कुकू लावत आहे. घ्या बबलू भाऊ तुम्ही घ्या, बोला
तिथे किंचिल तिकडे गेली.
या आमच्या आजी तुम्ही बघू शकता.
पटापट. पदर बिदर फार डोक्यावर घातलाय.
बोले जरा इकडे ते दाखव तिकडे.
हा त्या बघा. या आमच्या ताई, या आमच्या ताई. ताई हाय करा कॅमेऱ्याला, कॅमेऱ्याला हाय करा ताई.
ए धर पट.
हा, हे आमचे गोकुळ दादा.
जाऊ दे बंगल्याला बांध रे, ये वय लवकर.
ए नाही.
जाय ना खांबाला.
अरे गोकुळ दादांना थोडी लाज वाटते कॅमेरा समोर यायला.
तर आता
रा- ए, धर रे बंगल्याला बांधून ये वय.
कॅमेरा ऍडिक्टेड नाही ते.
आजी म्हणते बंगल्याला बांधायची आपली ग-
वय बंगल्याला याला बांध.
गोडी.
तिथे दोरी दारी पाय एखादी वय. वय ये बांधून वय.
इकडं पीस बीस टाकलाय आपला, लिंबाचा डागळा लावलाय या ठिकाणी, लिंबाचा डागळा बिगळा लावून झालाय.
काय बी आपण. एक इथं एक तिथं.
वायबा पण इकडे हिंडतोय.
बांबूला बांध बाई.
आणि गाठी काढल्या आता, या आता हिरव्या हिरव्या कलरचे निघले. आणि एक गाठी गोकुळभाऊच्या खिशात घालावं लागेल, तुटेले. आणि इथं बांधते आता.
तू ये बांधून वय आता त्यांचं चालू ते दोघांचं इथं.
ऐकावे जनाचे करावे म्हणायचे. सुतळी लाग, सुतळी येतोय आता. प्रेमभाऊची एंट्री झालेली आहे.
हा आटकन आटकन जागा आहे मागून.
सुतळी बांध ना.
आपण अहो, आता धर रे.
सुतळी बांधते ते नाही राहत.
लाईव्ह चालली का?
ब्लॉग चालू आहे, या ना घ्या तुम्ही बोला, डायलॉग द्या,
लोक चालू. जा बनवून नाही.
बोला बोला
असे लोंबकळते बांधायचे ना.
हा असं म्हणून पाहिजे जास्त.
बोल.
माझ्या आता उठून राहिले दोन मिनिटं थांबा तसं.
रावले सुतळी आणि इथं बांध ना.
या लाल तांब्या रे, लाल लाल तांब्या, लाल तांब्या ना.
हा तिकूनचे अँगल नाही, इकडून ब्लर दिसतो त्या अँगल नाही,
देवाच थांबया. कोण बरोबर दिसते.
असं घे.
रावले सुतळी घे ना इकडं. इथं बांध ना खालून या लिंबाच्या दगडा
बांधून राहिले म्हण ना काहीतरी.
मी मजा केली.
धरून राय काठी.
आमचा कलर वेगळा आहे, ब्ल्यू परत हिरव्या हिरव्या कलरची काठी.
आमचा गुलाबी गुलाबी सफेद.
लाला सांडरे रावले.
झाली गुढी बनवून तयार झालेली आहे. रामाच्या रामाच्या परत गुढी उभारणी ही चांगली असते का?
लावले ती तांब्या ते घालून.
ओय लुंफा
हिरव्या आम्ही अनेक कलर
कालास.
गल्लास गल्लास तांब्याच भेटला नाही देवाच.
अरे तांब्या पण तो याचा विठ्ठल मामाचे
तांब्यावरती तांब्या तांबे बसायचा नाही.
आणि शिव बिव दादू सर्व आले. छकू या बघा, ही छकू ताई आहे, ये शिव ताई आहे.
एवढं करू बी आता तुमची उडी.
बरोबर
तुमची एवढी आवरा कोणची असू दे, गुढी पाडवतो सगळ्याच एक आहे ना का हो?
तुमची.
इकडून घ्यायची ना
आणि आता गुढी चालली आपली वरती.
घरापुढं.
अरे थांब थांब, बॅट डायरेक्शन चुकली आपण.
कुठे ते गोकुळ?
ओ गावात जाईन वर.
थांब दोरी आणतो.
गोडीवर उभं राहिले पा,
कुकुला पोरांनी तुम्हाला जरा
पूर्ण उंच गेली आता, फक्त वाऱ्याने हल्ली नाही पाहिजे जास्त एवढी. बरोबर आहे का नाही?
आता घे जाऊन बांधा त्यांना पोरांनी तिकडे बरोबर बांधली.
काम चालू आहे गोकुळ भाऊंचं. आणि ब्लॉक. आणि आता गुढी आपली पूर्णपणे उभारलेली आहे. आणि छकुताई इकडे एकट्याच हसत आहे, निश्चय हसत आहे बा, हसा. तिकडे काय पाहते, इकडे पा. छकुताई काय छकुताई. आता इथे दोरीला पॅक करू राहिले ते.
मधले ना.
बाळ्या इकडे, बाळ्या इकडे.
हा, डिलीट झाली.
आणि आता आपली गुढी उभारून झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हळून
मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मनापासून.
नवीन वर्षाच्या हार्दिक
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बरोबर आहे की नाही? चुकत आहे, तुम्ही द्या शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.